shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. यंदा रथसप्तमी शुक्रवारी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्टांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग बनत असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अजून वाढलं आहे. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्ट, सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे आणि त्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू झाली आणि ती शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला साजरी होणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्र देखील आहे. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखलं जातं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिलं आहे.
जर आपल्याला जमलं तर ह्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही धान्यसुद्धा दान म्हणून करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीत वाढ होते. आजच्या दिवशी जेवढं जास्त आपल्याला सूर्यदेवांची उपासना करता येईल तेवढी उपासना करायची आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय आपल्याला का करायचे तर आपल्या घरामध्ये सा वारंवार जर कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, कलह होत असतील, त्याचबरोबर पैसा तर येतोय पण आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, त्याचबरोबर नवरा बायकोचं पटत नसेल, घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात. जर आपल्या घरामध्ये वास्तू दोष असेल, पितृ दोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. सगळ्यात पहिला तुम्हाला हे सांगून देते की हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही संध्याकाळी पाच नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा आवर्जून हा उपाय करा. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक कापूरदानी हवी आहे. जर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या किंवा तुम्ही एक मातीची पंती घेतली किंवा प्लेट घेतली तरीही चालणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा ह्या टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर जे आहे आपल्याला शेणाची गौरी पाहिजे. आता शेणाची गौरी कुठे भेटेल? आता तुम्ही गावात राहत असतील तर तुम्हाला सहज भेटून जाईल, पण आता तुम्ही गावात राहत नाही आहे तर मग काय करायचं? तर जिथे पूजेचे साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज ही शेणाची गौरी मिळणार आहे. कारण हिंदू धर्मामध्ये कोणत्याही पूजेमध्ये गायीपासून मिळालेल्या वस्तूंचं खूपच महत्त्व आहे आणि जर आपण शेणाची गौरी आपल्या घरामध्ये जाळली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते. म्हणून आपल्याला शेणाची गौरी घ्यायची आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला नाही भेटली तर नका घेऊ, काही हरकत नाही. तर मग आपल्याला काय करायचं, अक्षदा घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती शेणाची गौरी ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते भीमसेनीच कापूर वापरा, त्यामुळे काय होतं तो नैसर्गिकरीत्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे भीमसेनी कापूर करत असतो. म्हणून आपल्याला आवर्जून भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा आणि वेलची ज्या आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपल्याला जे आहे थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, कारण रथसप्तमीच्या दिवशी तिळाला खूपच महत्त्व आहे.
त्याचबरोबर एक चमचा आपल्याला गाईचं तूप देखील ह्या भांड्यामध्ये, म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण ह्या सर्व वस्तू घेतल्या त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला गाईचं तूप देखील टाकायचं. तर ह्या सर्व वस्तू ज्या आपण प्लेटमध्ये किंवा कापूरदानीमध्ये घेतल्या त्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय करताना आपल्याला सगळ्यात पहिला आपल्या घराच्या संपूर्ण दरवाजा आणि खिडक्या खोलून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे ह्या कापूरदानीमध्ये आपण घेतलेला आहे तो प्रज्वलित करायचा. दिव्याच्या मदतीनेच आपल्याला कापूर हा प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर प्रज्वलित झाल्यानंतर जे तो होम तयार होईल म्हणजे धूर निघेल, कारण आपण त्याच्यामध्ये गाईचं तूपसुद्धा टाकलेलं आहे. तर आपल्याला थोड्या वेळ जे आहे हे जी कापूरदानी आहे ती आपल्या देवघरासमोरच ठेवायची आणि निरंतर आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. जितका जास्त आपल्याला गायत्री मंत्राचा जप करता येईल तेवढा करायचा, कारण आपण गायत्री मंत्राचा जप निरंतर केला आणि त्याचबरोबर हा कापूरचा जो आपण होम केलेला आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहेत ते सर्व नष्ट होतात आणि म्हणूनच आपल्याला दरवाजा आणि खिडक्या खोलूनच हा उपाय करायचा आहे. आता थोड्या वेळाने ती कापूरदानी जी आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आणि संपूर्ण घरामध्ये जे आहे हा धूर आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला गायत्री मंत्राचा जप करत करत जे आहे संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आणि बाहेरनं सुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं आपल्याला तीन वेळा ही कापूरदानी जी आहे ती फिरवायची. घड्याळाचा काटा जसा फिरतो त्या रीतीने आपल्याला ही कापूरदानी फिरवायची आणि त्यानंतर तिथेच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर हे कापूरदानी जी आहे ती आपल्याला ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला तिथेच बसून निरंतर गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि कापूर शांत झाल्यानंतर जे आहे त्याच्यातलं जे उरलेलं सामान असेल किंवा जे आपण वस्तू उरलेल्या असतील त्या आपल्याला बाहेर घराच्या बाहेर नेऊन फेकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही करून तर बघा, हा उपाय केल्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर व्हायला लागतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्या वारंवार भांडणं होतात, कलह होतात ते कमी व्हायला लागतील. त्याचबरोबर जे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, कारण ज्या घरामध्ये नकारात्मकता नसते, दोष नसते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.